बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यावरती उतरलेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलकां आंदोलकांकडून केली जाते. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बदलापूर येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. यातील एक चिमुकली तीन वर्ष आठ महिन्यांची आहे तर दुसरी चिमुकली ही सहा वर्षाची आहे. या दोन्हीही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आलाय. आरोपी अक्षय शिंदे यानं दोन मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावरती जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होता. त्याचं वय चोवीस वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपन्यांकडून केली गेली आहे. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींचा वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली. त्यानं दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचं चौदा ऑगस्ट रोजी उजेडात आलं. दोन पीडित मुलींवरती लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आला. यातील एका मुलीनं आमच्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना सांगितलं. असाच प्रकार माझ्या दुसऱ्या मैत्रिणीसोबतही होतोय असंही या मुलीने आपल्या पालकांना सांगितलं. त्यानंतर या मुलीच्या पालकांनी संबंधित दुसऱ्या मुलीच्या पालकांना कॉल केला तर दुसरी मुलगीही शाळेत जाण्यासाठी तयार नसल्याचं त्यांना समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर या दोन्हीही मुलींसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचं समोर आलं. दरम्यान या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. हे सर्व प्रकरण जलद गती न्यायालयात चालवलं जाईल असं राज्य सरकारनं जाहीर केलंय. सोबतच संबंधित शाळेनं झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवरती देखील कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. तर आंदोलक अजूनही ठाम असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली जाते.